कमल फाउंडेशन हिची स्थापना मी 2011 साली, त्यावेळेस माझी सुरुवातच होती, त्या पिरियडमध्ये केली. आणि कमल फाउंडेशनचं जे टार्गेट होतं की आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काहीतरी कार्य करावं अशी माझी भावना होती. त्या निमित्तानं आम्ही एक 4-5 डॉक्टर मिळून आणि माझ्या परिवाराचे सदस्य मिळून आम्ही कमल फाउंडेशनची स्थापना केली. सुरुवातीला माझाही स्ट्रगल पिरियड होता आणि त्यामध्ये आम्ही शिबिर वगैरे घेतले. बऱ्याचशा क्रीडा विश्वामध्ये आम्ही थोडंसं सहकार्य केलं. दर महिन्याला कमीत कमी एक दोन शिबिरं व्हायची. आमचे सन्माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सगळ्या नेतृत्वाखाली महाजन यांच्या प्रेरणेने आम्ही बरेच आरोग्य शिबिरं इथं आयोजित केली. भाऊंनी आयोजित केलेल्या शिबिरांना आम्ही सहभाग नोंदवला, बऱ्यापैकी सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे माझ्याकडे असलेली जीवनदायी योजना, जीवनदायी योजनेअंतर्गत असलेले जे शिबिरं दर महिन्याला आम्हाला घ्यावे लागायचे, त्यानिमित्त आम्ही महिन्यातून एक दोन शिबिर कमल फाउंडेशन आणि जीवनदायी आरोग्य योजना असं सांगड घालून बऱ्यापैकी आम्ही खेडोपाडी फिरलो. त्यामध्ये बरेच रुग्णसेवा आम्हाला करता आली. बऱ्याच लोकांचे ऑपरेशन आम्ही मोफत केले, बऱ्याच जणांना मोफत सुविधा देता आली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कमल फाउंडेशनतर्फे काही जर समजा ठराविक कार्यक्रम असेल, आमच्या काकूंचा वाढदिवस असेल किंवा कोणाचा काही मोठा सोहळा असेल, त्यानिमित्तानं बऱ्यापैकी आम्ही शिबिरं आयोजित केली आणि निम्मे दरामध्ये आम्ही जे न होणारे ऑपरेशन, कठीण कठीण जे ऑपरेशन आहे ती निम्म्या दरामध्ये करून दिली. जी जीवनदायी योजनेमध्ये मोफत होणारी ऑपरेशन आहे ती आम्ही करून दिली. जिथं मला माहिती मिळाली की या विद्यार्थ्याला विशेष प्रावीण्य मिळालं आहे, याचं गुणगौरव करायला पाहिजे, अशा विद्यार्थ्यांच्या मी घरी जायचो. पण मग काय व्हायचं की जिथं जर 10 मुलं ते पासआउट झालेले असतील त्यापैकी 2-3 मुलांचा मी सत्कार करायचो. म्हणून आम्ही सर्व शिक्षक मंडळी आणि आपले कमल फाउंडेशनची सर्व टीम यांनी बसून एक विचार केला की आपण सर्व मुलांना जर एका ठिकाणी बसवलं आणि भाऊंच्या हस्ते, काकूंच्या हस्ते, आपले ज्येष्ठ सर्व मंडळी सर्वांच्या हस्ते जर या सर्वांचा सत्कार केला तर हे फार विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी गोष्ट होईल आणि फार मोठी ही त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी ठरेल. कारण बऱ्याच वेळा या विद्यार्थ्यांचं कौतुक कोणी करत नाही आणि शेजारच्या विद्यार्थ्यांचं कौतुक झालं तर या थोडंसं हिरमुसल्यासारखं होतं. म्हणून आम्ही विचार केला की सर्व विद्यार्थ्यांना आपण एका छताखाली बोलवायचं आणि आपले जेवढे ज्येष्ठ मान्यवर आहे सर्वांना बोलवून आपण त्यांचा सत्कार करायचा. या हिशोबानं आम्ही आज हा उपक्रम इथं सुरू केला आणि हा असा उपक्रम आम्ही आता दरवर्षी साजरा करू आणि विद्यार्थ्यांना हितासाठी, त्यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही जयदीप पाटील सरांना मी विनंती केली की सर, आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही मार्गदर्शन करा, आमच्या पालकांना मार्गदर्शन करा. आपण जर बघितलं सर की आजकाल विद्यार्थ्यांचा ओढा फक्त डॉक्टर आणि इंजिनियर आणि सायन्स याकडे जास्त आहे, परंतु आर्ट, कॉमर्स, सायन्स याकडे कोणी आर्ट कॉमर्सकडे कोणी वळायला तयार नाही. आर्ट कॉमर्सकडे वळायला गेलं म्हणजे त्यांना थोडासा कमीपणा वाटतो, पण याच्यामधून जे काही ऑपॉर्च्युनिटी असतील या जर बघायला गेले आपण तर त्या फार मोठे मोठे कोर्स किंवा फार मोठे मोठे ज्या व्यावसायिक उपक्रम आहे आपण या आर्ट कॉमर्समधून आहे, पण याचं महत्त्व लोकांना कळत नाही. फक्त आमच्यासारखे डॉक्टर दिसतात, इंजिनियर दिसतात, त्यांचे भले मोठे हे दिसतात, परंतु बाकीचे जे इतर कोर्स आहे ते त्यांना.
पदी या चैतालीताईची निवड झालेली आहे. तरी सन्माननीय व्यासपीठाला मी विनंती करतो की आपण चैताली नरेंद्र जंजाळ व त्यांच्या सोबत असलेल्या परिवाराचा आपण स्वागत आणि सत्कार करावा. अतिशय MD ही पदवी ज्यांनी प्राप्त केली अशा डॉक्टर जयश्री प्रफुल्ल दांडे यांचा सुद्धा सत्कार व्यासपीठाने करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यांनी त्यानंतर आपल्यामध्ये उपस्थित असलेला एक तरुण हा जामनेर तालुक्याच्या पुरवठा अधिकारीपदी याने परीक्षेच्या माध्यमातून आपल्यामध्ये उपस्थित पाल्याच्या सोबत आपला जर कोणी पालक असेल तर त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. 452 गुण आहे, याचं सुद्धा टाळ्या आपण वाजवून स्वागत करायचे. विनोद भाऊ आणि सिद्धांत आदरणीय मी
सत्कार सिद्धेश ज्योती अमित कुमार उंबरकर.
याला सुद्धा चांगलं यश जेईमध्ये मिळालेलं आहे. विस्तार अधिकारीपदी ज्यांची पदोन्नती झाली अशा ज्या जामनेर तालुक्याच्या संघ SSC आणि भोलाने आहे आदित्य वर्षा केशव जाधव. करतो की आपण अंकिता वैशाली निवृत्ती माळी हिचं स्वागत आणि सत्कार करायचा आहे. विनंती आहे की आपण धनश्रीचं स्वागत आणि सत्कार करायचा आहे.
ज्यांचे ज्यांचे सत्कार विविध कारणाने, मग नीटमध्ये चांगले मार्क्स मिळवले, 12वीत चांगले मार्क्स मिळवले, 10वीत चांगले मार्क्स मिळवले, म्हणून ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले त्यांचं त्यांचं खूप खूप कौतुक. आपण खरं म्हणजे आता वेळ भरपूर झाला आहे आणि आपल्याला मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला गरज आहे ती जयदीप पाटील सरांना ऐकण्याची. मी एक दोनच मिनटं आपल्याशी बातचीत करणार आहे, बोलणार आहे.
ज्यांना यश मिळालं, ज्यांचं कौतुक झालं, त्यांनी हुरळून जाता कामा नये. कारण आपण कोणीही व्हा, किती मोठे व्हा, किती मोठं यश आपल्या जीवनामध्ये साध्य करा, पण आपले पाय नेहमीच जमिनीला टेकलेले असले पाहिजे, रोवलेले असले पाहिजे, हे लक्षात असू द्या. तुमच्या जीवनाला खऱ्या अर्थाने आता सुरुवात होते आहे. आपण खूप शिका, मोठे व्हा, पण माणूस बनायला विसरू नका. जमत नाही, होत नाही, अशक्य हे जे शब्द आहेत, हे शब्द फक्त मूर्ख लोकांच्या शब्दकोशात असतात. शहाण्या माणसाच्या शब्दकोशामध्ये अशक्य, जमत नाही, होत नाही, होऊ शकत नाही हे शब्द कधीच नसतात. त्याच्यामुळे प्रथमतः विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठीही माझं एक सांगणं राहील की आपल्या पाल्याचं आणि विद्यार्थ्यांनी त्याचं स्वतःचं ध्येय निश्चित केलं पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे. तुमचं ध्येयच निश्चित नसेल तर तुम्ही अंधारात चाचपडल्यासारखे फिरत राहाल आणि कधीही तुमच्या पदरामध्ये यश पडणार नाही. त्याच्यामुळे आधी तुमचं ध्येय तुमचं निश्चित असलं पाहिजे आणि मग त्या ध्येयाला गाठण्यासाठी, ते प्राप्त करण्यासाठी जी मेहनत, जी चिकाटी, जे सातत्य ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवायचं आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला यशापासून कोणीच थांबवू शकत नाही.
त्यांनी लिहिलेली पुस्तकं वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये वापरली जातात. आता हे कुलगुरू रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर त्यांना वाटलं की आता रिटायर झालो, आता मस्त गावाकडे जाऊ, गावाकडे आपलं घर आहे, गावाकडे शेती आहे, आता छान गावाकडे राहू आणि शेती करू. असे आपण कृषी क्षेत्रामध्ये पंडित आहेत. आणि ते कुलगुरू गावी राहायला आले. गावी राहायला आल्यानंतर असा जून महिना लागला, पेरणीचे दिवस आले. कुलगुरू गेले माणसांसोबत पेरायला. धूळ पेरणी होती, हातात पाटी घेतली, पाटीत बियाणं होतं. बियाणं जमिनीवर फेकलं की लगेच पक्षी यायचे आणि सगळं बियाणं त्याचं तोडून जायचं. परत दुसरा हात फेकला, परत पक्षी आले, उडून गेले. पाटी रिकामी होऊन गेली, तरी एक पट्टा सुद्धा पेरला गेला नाही.
दूर अंतरावर गावातला एक म्हातारा शेतकरी ते पाहत की साहेबाची फजेती होते. आणि मग तो म्हातारा आला, तो म्हटला की बापू थांब, असं पेरतत नाही. त्याने ती पाटी हातात घेतली, रिकामा हात जमिनीवर फेकला, पक्षी आले, थोडंफारच खायला मिळालं. परत दुसरा रिकामा हात जमिनीवर फेकला, परत पक्षी आले. त्यांना वाटत होतं खायला काहीच मिळत नाही, हा नाटक करतोय. 3-4 हात रिकामे फेकले, पक्षी येणं बंद झालं. आणि मग कुलगुरूला म्हटला आता फेक. आणि जेव्हा त्यांनी बियाणं फेकलं तर एकही पक्षी आला नाही. आता मला सांगा, कुलगुरू कोण? जगातला सर्वात मोठा गुरु आणि जगातलं सर्वात मोठं विद्यापीठ हा अनुभव असतो. आपल्या मुलांना अनुभव द्या. काल माझा एक मित्र म्हटला,
बनवूया.